नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या चॅनलवर दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी महत्त्वाच्या प्रश्नोत्तरांची सिरीज सुरू होती. त्याचबरोबर आपण दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका देखील पाहिलेल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, आता आपण पोलीस भरतीला आलेले मराठी, गणित, बुद्धिमत्ता, त्याचबरोबर चालू घडामोडी आणि जी एस यावरील वारंवार रिपीट होणारे प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असेल मराठी प्रश्नांवर, म्हणजे मराठी विषयाच्या प्रश्नांवर. तर मित्रांनो, जर तुमच्या जिल्ह्याचा पेपर अजूनही झालेला नाहीये तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तसेच ज्या मित्रांचा पेपर अजून झाला नाहीये त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. त्या अगोदर सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक एक, खालील व्यंजनापैकी कठोर व्यंजन कोणते? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, व्यंजन म्हणजे काय असतं तर ज्या वर्णाचा उच्चार करताना त्यासाठी स्वराचे सहाय्य घ्यायला लागतं त्या वर्णाला काय म्हणायचं? व्यंजन म्हणायचं. मग या ठिकाणी ग हे व्यंजन आलंय का? नाहीये, हा वर्ण आहे. ज, च, द ही तीन व्यंजने आहेत. तर पुढे पहा, कठोर व्यंजन म्हणजे काय असतं? तर मित्रांनो, व्यंजनाच्या उच्चारानुसार त्यांचे काही प्रकार पडतात. कोणते कोणते? स्पर्श, अनुनासिक, कठोर, मृदू, अर्धस्वर, उष्म आणि महाप्राण. ठीक आहे. तर मित्रांनो, असे यांचे प्रकार आहेत. त्यापैकी कठोर व्यंजन म्हणजे काय असतं? तर ज्या व्यंजनाचा उच्चार करताना त्याच्यातील तीव्रता दिसून येते त्याला काय म्हणायचं? कठोर व्यंजन म्हणायचं. आणि ती कोणते कोणते आहेत? तर प्रत्येक वर्गातील प्रत्येक पाच अक्षरांच्या गटातील पहिली दोन अक्षर आहेत ती काय आहेत? कठोर आहेत आणि दुसरी दोन आहेत ती मृदू आहेत. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी कोणते कोणते असतील? क, ख, च, छ, ट, ठ आणि प, फ ही काय आहेत? कठोर व्यंजन आहेत. मग या ठिकाणी पर्यायामध्ये त्यापैकी कोणता आलेला आहे? च आलेला आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन सी, च हे कठोर व्यंजन आहे. तर मित्रांनो, ग, ज आणि द काय आहेत? मृदू व्यंजन आहेत. ठीक आहे. आणि जर मित्रांनो त्यापैकी पाचवं असेल, प्रत्येक अक्षराच्या गटातील पाचवं व्यंजन असतं ते काय असतं? अनुनासिक असतं. प्रश्न क्रमांक दोन, पक्षी आकाशात उडतात या वाक्यातील प्रयोग ओळखा. आता मित्रांनो, प्रयोग ओळखण्यासाठी आपण काय शिकलो होतो की प्रयोग ओळखताना जर क्रियापदाचं रूप कर्त्याच्या लिंगवचनानुसार बदललं तर कर्तरी प्रयोग, कर्माच्या लिंगवचनानुसार बदललं तर कर्मणी प्रयोग आणि दोन्हीनुसार नाही बदललं तर भावे प्रयोग. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, पक्षी हा कर्ता आहे आणि उडतात हे क्रियापद आहे. या वाक्यामध्ये कर्म आलेलं नाहीये, म्हणजे या ठिकाणी जे काही असेल ते अकर्मक असेल. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, कर्ता आहे आणि जर कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं तर काय म्हणायचं? अकर्मक कर्तरी, आणि नाही बदललं तर अकर्मक भावे. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, पक्षीचं काय करूया आपण?
एक पक्षी करूया. एक पक्षी आकाशात उडतात असं होतं का? नाही होत. एक पक्षी आकाशात उडतो असं होतं ना. मग उडतातचं उडतो असं रूप होतंय म्हणजे कर्त्याच्या रूपानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? हा कर्तरी प्रयोग आहे. आणि कोणत्या प्रकारचा? अकर्मक कर्तरी, म्हणून ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. वाक्यामध्ये कर्म नाहीये म्हणून अकर्मक कर्तरी. पुढे पहा प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी शुद्ध लेखनदृष्ट्या शुद्ध शब्द कोणता? आता मित्रांनो उन्मत्त हा शब्द कसा लिहिला जातो? ऑप्शन बी प्रमाणे लिहिला जातो. लक्षात ठेवा, यामध्ये जास्त काही करता येत नाहीये. या ठिकाणी फक्त शब्द कसा आहे ते पाहून ठेवा. ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणते चिन्ह मानवी भावना व्यक्त करते? आता मित्रांनो आपण काय म्हणतो, मनातील भावना व्यक्त करण्यासाठी कशाचा वापर करतो? तर केवल प्रयोग सॉरी तर केवल प्रयोगी अव्ययाचा. ठीक आहे. आणि मित्रांनो ज्या वाक्यामध्ये केवल प्रयोगी अव्यय वापरतो त्याच्यानंतर त्या वाक्यामध्ये उद्गारवाचक चिन्ह वापरतो. म्हणजे काय, त्या व्यक्तीनं उद्गार काढलेले आहेत म्हणजे भावना व्यक्त केलेल्या आहेत. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? उद्गारवाचक चिन्ह. ठीक आहे. आणि ते कोणतं आहे? ऑप्शन सी मध्ये आहे. ठीक आहे. हे प्रश्नचिन्ह, हे उद्गारवाचक चिन्ह, हे अर्धविराम आणि हा स्वल्पविराम. प्रश्न क्रमांक पाच, तानाजीला लढता लढता वीरमरण आले हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? आता मित्रांनो ज्या वाक्यामध्ये एकच कर्ता, एकच कर्म किंवा एकच क्रियापद असतं आणि वाक्याला पूर्ण अर्थ असतो त्याला काय म्हणायचं? केवल वाक्य म्हणायचं. या वाक्यामध्ये देखील तानाजी हा कर्ता आहे आणि या वाक्याला पूर्ण अर्थ होतोय, त्यामुळे या वाक्याला काय म्हणायचं? केवल वाक्य म्हणायचं. ठीक आहे. म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो ज्या वाक्यामध्ये उभयान्वयी अव्ययाचा वापर केला जातो त्यानुसार त्या वाक्यांचे मिश्र आणि संयुक्त असे दोन प्रकार पडतात. आपल्या चॅनलवरील मराठी व्याकरणाचे इतर व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. प्रश्न क्रमांक सहा, अश्वत्थ या शब्दासाठी खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता? आता बाळांनो लक्षात ठेवा, जे पिंपळाचं झाड असतं त्याला संस्कृतमध्ये काय म्हणतात? अश्वत्थ म्हणतात. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? Option C. प्रश्न क्रमांक सात, वादातीत या शब्दाचा अर्थ कोणता? मित्रांनो वादातीत म्हणजे काय? ज्याच्यावर कोणत्याही प्रकारे वाद घालता येणार नाही असा किंवा कोणताही वाद नसलेला. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? Option C. प्रश्न क्रमांक आठ, अद्दल या शब्दासाठी विविध अर्थछटा असलेले शब्द निवडा. आता मित्रांनो अद्दल घडणे म्हणतो आपण म्हणजे काय? तर धडा मिळणे किंवा शिक्षा मिळणे. मग या ठिकाणी काय म्हणू शकतो आपण? ठोकर आणि धडा. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? ऑप्शन सी. ठीक आहे, ठोकर आणि धडा. पुढे चला, प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी जोड शब्द असलेला पर्याय निवडा. मित्रांनो जोड शब्द म्हणजे काय? तर एकमेकांच्या समान अर्थाचे किंवा विरुद्ध अर्थाचे शब्द एकत्र येणे त्याला काय म्हणायचं? जोड शब्द म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? चूक भूल, ऑप्शन सी. ठीक आहे.
आणि मित्रांनो त्यांचा विग्रह करताना काय होतं तर आणि किंवा किंवा या दोन शब्दांचा वापर केला जातो. प्रश्न क्रमांक दहा, विरुद्ध शब्द असणारी जोडी सॉरी प्रश्न क्रमांक दहा, विरुद्ध शब्द नसणारी जोडी ओळखा. आता मित्रांनो कठोर मृदू विरुद्ध आहे, आवक जावक विरुद्ध आहे, आदी अंत विरुद्ध आहे, परंतु काळजी चिंता काय आहे समानार्थी आहे, म्हणून हे गटात बसत नाहीये, म्हणजे विरुद्धार्थी नाहीये. ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक अकरा, पराक्रम केल्याचा आव आणणारा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द पुढीलपैकी कोणता? मित्रांनो या ठिकाणी पहा, पराक्रम केल्याचा जो आव आणतो अशा व्यक्तीला काय म्हणतो आपण? तिरशिंगराव म्हणतो. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? Option C. तर मित्रांनो ताकपिठ्या म्हणजे काय? तर ताक आणि पिठाने खुश होणारा. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बारा, उंटाचे पिल्लू या शब्दाचा अचूक अर्थ सांगा. मित्रांनो उंटाचे पिल्लू म्हणजे काय? आडदांड मात्र निर्गुणी व्यक्ती हा याचा समानार्थी शब्द आहे. ठीक आहे, ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरा, चंदन करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ सांगा. मित्रांनो चंदन करणे म्हटले कसं ऐकायला भारी वाटतं, ठीक आहे, परंतु त्याचा अर्थ असा नाहीये. चंदन म्हणजे चांगलं असतं, परंतु चंदन करणे म्हणजे काय तर नाश करणे. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. चंदन करणे म्हणजे चांगली गोष्ट नाहीये, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चौदा, ज्याच्यापासून आपला फायदा आहे त्या व्यक्तीचा त्रास देखील सुखद वाटतो या अर्थाची म्हण कोणती? आता मित्रांनो या अर्थाची म्हण खाली आलेली आहे ऑप्शन ए, दुभत्या गाईच्या लाता गोड. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो मेलेल्या म्हशीला मनभर दूध म्हणजे काय? तर एखादी गोष्ट घडून गेल्यानंतर ती गोष्ट अशी होती तशी होती, किंवा एखादी गोष्ट एखादी व्यक्ती मेल्यानंतर त्या व्यक्तीची तारीफ करणं. ठीक आहे, अशा प्रकारची ही म्हण आहे. तर भरवशाच्या म्हशीला तोंडगा म्हणजे काय? तर एखाद्या गोष्टीवर आपला विश्वास असणे आणि शेवटी त्याच गोष्टीकडून विश्वासघात होणं किंवा धोका मिळणं. ठीक आहे. आणि नावडतीचे मीठ अळणे म्हणजे काय? तर एखादी व्यक्ती जर नावडती असेल तर तिने कितीही चांगली गोष्ट केली तरी त्याला आपण वाईटच म्हणणार, असा याचा अर्थ आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी कंठ तालव्य असलेला वर्ण कोणता? आता मित्रांनो कंठ तालव्य वर्ण म्हणजे काय? शब्दाच्या उच्चारानुसार शब्दाचे काही प्रकार पडतात, त्यापैकी कंठ तालव्य हा एक आहे. तर याचा अर्थ काय असतो? ज्या वर्णाचा उच्चार करताना आवाज आपल्या कंठातून येतो, तसेच आपली जीभ आहे ती आपल्या टाळूला स्पर्श करते. ठीक आहे, त्याला काय म्हणायचं? कंठ तालव्य म्हणायचं. कंठ तालव्य दोन स्वर आहेत, कोणते कोणते? ए आणि ऐ. ठीक आहे, त्याचबरोबर त्यांच्या उच्चारातून तयार झालेला ए आणि अ हे दोघ हे दोन्ही देखील काय आहेत? कंठ तालव्य आहेत. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन ए, अ हा कंठ तालव्य आहे. मग मित्रांनो औ कसला आहे? तर औचा उच्चार करताना कंठाचा आणि ओठांचा दोन्हीचा वापर करायला लागतो आणि त्यामुळे त्याला काय म्हणायचं? कंठोष्ठ म्हणायचं. ठीक आहे, ओ आणि औ कंठोष्ठ आहेत. तर रू कसला आहे मित्रांनो? रूचा उच्चार करताना आपल्या ओठांचा एकमेकांना स्पर्श होतो, जसं की ऊचा ऊचा उच्चार करताना होतो, त्यामुळे रूला काय म्हणतो आपण? औष्ठ्यवर्ण म्हणतो. तसेच राहिला कोणता? आ. तर मित्रांनो आला आपण काय म्हणणार आहे? आचा उच्चार करताना आपलं तोंड उघडं राहतंय. ठीक आहे, आणि आवाज आहे तो पूर्णपणे कंठातून येतोय, म्हणजे याला काय म्हणायचं? कंठस्वर म्हणायचं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सोळा, खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. आता मित्रांनो भाववाचक नाम म्हणजे काय असतं? जे नाम विशेषणापासून बनलेलं असतं त्या नामाला काय म्हणायचं? भाववाचक नाम म्हणायचं. तर मित्रांनो या ठिकाणी घाबरट विशेषण आहे, सुंदर विशेषण आहे आणि हिमालय हे विशेष नाम आहे. तर औदार्य हे भाववाचक नाम आहे जे उदारता या विशेषणापासून बनलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार? ऑप्शन डी, उदार या विशेषणापासून औदार्य हे भाववाचक नाम बनलेलं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की भाववाचक नाम हे नेहमी विशेषणापासून बनलेलं असतं. प्रश्न क्रमांक सतरा, पैठणी या शब्दाचा विशेषणाचा खालीलपैकी प्रकार कोणता? आता मित्रांनो पैठणी या ठिकाणी पैठण ला ई प्रत्यय लागून हे विशेषण बनलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे काय या ठिकाणी पैठण या नामाला ई प्रत्यय लागलेला आहे आणि पैठणी हे विशेषण बनलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी पैठणीला काय म्हणायचं आपण? नामाला प्रत्यय लागल्यामुळे नाम साधित म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? ऑप्शन सी, हे काय नाम साधित विशेषण आहे. प्रश्न क्रमांक आठ, सर्वच कसे आकाशात उडतील या वाक्यातील काळ ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी क्रियापद कोणता आहे? उडतील. मग या ठिकाणी उडतील कोणत्या काळातील रूप आहे? तर हे भविष्य काळातील रूप आहे. म्हणून या ठिकाणी आपण काय म्हणूया? हे साध्या भविष्य काळातील वाक्य आहे, ऑप्शन डी. प्रश्न क्रमांक एकोणीस, मांजर माझ्या समोरून गेले या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात कोणती? आता मित्रांनो शब्दाच्या काही जाती आहेत, त्यापैकी एक महत्त्वाची जात आहे क्रियाविशेषण. याचा अर्थ काय असतो? क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण म्हणतात. म्हणजेच क्रिया कुठे घडली, कशी घडली हे सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियाविशेषण म्हणायचं. मग या ठिकाणी जर आपण क्रियापदाला कशी, कधी यासारखे प्रश्न विचारले तर येणारं उत्तर असतं ते आपलं काय असतं? क्रियाविशेषण असतं. तर मित्रांनो या ठिकाणी मांजर माझ्या कुठून गेले असा प्रश्न विचारला, ठीक आहे, तर काय येतं? समोरून गेले. म्हणजे गेले या क्रियापदाला समोरून हे उत्तर येतं. मग या ठिकाणी याचा अर्थ काय असणार आहे? समोरून हे क्रियाविशेषण आहे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. तर हे कोणत्या प्रकारचं आहे? तर कुठून हा प्रश्न विचारला असता काय दाखवलं जातं? तर स्थान दाखवलं जातं, स्थळ दाखवलं जातं. म्हणून या ठिकाणी याला काय म्हणायचं? स्थलदर्शक क्रियाविशेषण अव्यय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक वीस, एक क्विंटल म्हणजे शंभर किलो या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. आता मित्रांनो एक क्विंटल म्हणजे शंभर किलो या वाक्यामध्ये उभयान्वयी अव्यय कोणता आलेला आहे? म्हणजे हे आलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे, आणि म्हणजे हे कोणत्या प्रकारचं उभयान्वयी अव्यय आहे? तर मित्रांनो म्हणजे या अव्ययातून एखाद्या गोष्टीचं स्वरूप दाखवलं जात आहे. म्हणजे या ठिकाणी काय केलं गेलेलं आहे? एक क्विंटलमध्ये किती गोष्टी आहेत हे म्हणजे एक क्विंटलचं स्वरूप म्हणजे या क्रियापदानं दाखवलं गेलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी म्हणजे हे कोणत्या प्रकारचं आहे? स्वरूपदर्शक आहे, म्हणजे स्वरूप बोधक आहे. ऑप्शन डी आपलं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक एकवीस, सद्भावना या शब्दाची संधी कशी सोडवाल? मित्रांनो, सद्भावनामध्ये सत आणि भावना या दोन शब्दांची मिळून सद्भावना हा शब्द बनतोय. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? ऑप्शन बी, सत अधिक भावना. ठीक आहे मित्रांनो, त आणि भ एकमेकांसमोर आल्यानंतर त चा द होतोय. प्रश्न क्रमांक बावीस, खालीलपैकी तत्सम शब्द ओळखा. आता मित्रांनो, आपण मराठी भाषेमध्ये ज्या शब्दांचा वापर करतो ते सर्वच्या सर्व शब्द मराठीतील आहेत का? नाही आहेत. काही संस्कृतमधून आले, काही इतर भाषांमधून आले. तर मित्रांनो, जे शब्द संस्कृतमधून आहे असे मराठीत आले त्यांना काय म्हणायचं? तत्सम शब्द. जर मित्रांनो संस्कृतमधून काही शब्द मराठीत बदल होऊन आले तर त्यांना तद्भव शब्द म्हणायचं आणि इतर भाषांमधून आलेल्या शब्दांना परभाषीय शब्द. मग या ठिकाणी मित्रांनो भ्रातापासून मराठीमध्ये कोणता शब्द आलेला आहे? भाऊ आलेला आहे. भ्राता हा संस्कृत शब्द आहे, त्याच्यापासून मराठीमध्ये भाऊ हा तद्भव शब्द आलेला आहे. कर्मपासून काम हा तद्भव शब्द आणि तृणपासून तण हा तद्भव शब्द आलेला आहे. तर मित्रांनो धर्म हा शब्द आहे असा मराठीत आलेला आहे, म्हणजे काय? तत्सम शब्द म्हणून आलेला आहे. म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. इतर तीन काय आहेत? त्यांची रूपं बदलून मराठीमध्ये आलेले आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस, मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केले वरी उदर पांडुर निष्कलंक या वाक्यातील अलंकार ओळखा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, जेव्हा आपण म्हणतोय मातीत ते पसरले अतिरम्य पंख, तेव्हा आपण विचार करतोय की मातीमध्ये त्यानं पंख पसरले असतील आणि पोट वर केला असेल किंवा उलटा होऊन पडला असेल. ठीक आहे, हा विचार आपण काय करतोय? एकदम स्वाभाविकपणे करतोय. ठीक आहे, म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्तीचं, वस्तूचं किंवा प्रसंगाचं अत्यंत चित्रमय परंतु स्वाभाविक असं वर्णन केलेलं असतं तेव्हा काय म्हणायचं? स्वभावोक्ती हा अलंकार झालेला असतो. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार? या ठिकाणी कोणता अलंकार आहे? स्वभावोक्ती अलंकार आहे. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन सी. चित्रमय असतं परंतु अत्यंत स्वाभाविक असं वर्णन केलेलं असतं तेव्हा त्याला काय म्हणायचं? स्वभावोक्ती अलंकार. प्रश्न क्रमांक चोवीस, पर्यावरण या शब्दामधील लिंग ओळखा. आता मित्रांनो पर्यावरण विषय म्हटलं तर आपण काय म्हणतो? तो विषय म्हणतो, परंतु फक्त पर्यावरण म्हटलं तर आपण काय म्हणतो? ते पर्यावरण. ठीक आहे, मग मित्रांनो जेव्हा आपण एखाद्या शब्दाला दाखवण्यासाठी किंवा एखाद्या व्यक्तीला, वस्तूला दाखवण्यासाठी तोचा वापर करतो, तोचा वापर करतो तेव्हा काय म्हणतो? पुल्लिंगी आहे. तिचा वापर करतो तेव्हा काय म्हणतो? स्त्रीलिंगी आहे. आणि तेचा वापर करतो तेव्हा काय म्हणतो? नपुंसकलिंगी आहे. तर मग जर आपण पर्यावरणासाठी ते या दर्शक सर्वनामाचा वापर करत असू तर या ठिकाणी कोणत्या प्रकारचं लिंग आहे? तर नपुंसकलिंग आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार? ऑप्शन बी. विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीस मध्ये पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे एक टेस्ट सिरीज म्हणजे प्रश्नपत्रिका संच देखील उपलब्ध आहे, ज्यामध्ये आपल्याला दहा प्रश्नपत्रिका आणि दहा उत्तरपत्रिका म्हणजेच दहा प्रश्नपत्रिका आणि त्यांचं पूर्ण स्पष्टीकरण आणि विश्लेषण फक्त पंचवीस रुपयांना मिळत आहे. तर मित्रांनो, जर तुमचा पेपर अजून झालेला नाहीये तर तुम्ही हा प्रश्नपत्रिका संच विकत घेऊ शकता आणि यामार्फत सराव करू शकता. यामधील बरेचसे प्रश्न आहेच आलेले आहेत, तर मराठी गणित बुद्धिमत्ता या विषयावरील प्रश्न आहेत ते याच पॅटर्नवर आलेले आहेत. त्यामुळे जर तुम्ही हा प्रश्नसंच विकत घेतला तर तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि मित्रांनो, आपल्या या प्रश्नपत्रिका कशा असणार आहेत?
हे तुम्हाला समजावं यासाठी आपल्याकडून सर्व विद्यार्थ्यांना एक डेमो प्रश्नपत्रिका अगदी मोफत दिली जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, फक्त डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम नंबरच्या लिंकवरून टेलिग्रामवर आम्हाला मेसेज करायचा आहे आणि तुम्हाला आम्ही डेमो प्रश्नपत्रिका अगदी फ्रीमध्ये देऊ. जर तुम्हाला ती आवडली तर तुम्ही प्रश्नसंच विकत घेऊ शकता. पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक पंचवीस, उत्कर्ष या शब्दाचा खालीलपैकी विरुद्धार्थी शब्द कोणता? मित्रांनो, हा प्रश्न आहे असा तीन जिल्ह्यांच्या पेपरला विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्यामुळे याचा अभ्यास करा किंवा या सर्व व्हिडिओचा अभ्यास व्यवस्थित करा. तर मित्रांनो, उत्कर्षाचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे काय? उत्कर्ष म्हणजे काय? वाढ होणे. ठीक आहे, त्याच्या विरुद्ध काय असणार आहे? अपकर्ष म्हणजे काय? घट होणे, ऱ्हास होणे, म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, रणजित देसाई यांनी स्वामी कादंबरी लिहिली आहे, या वाक्यातील कर्ता ओळखा. आता मित्रांनो, कर्ता म्हणजे काय, कर्म म्हणजे काय आणि क्रियापद म्हणजे काय? जी क्रिया घडते ते दाखवणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियापद म्हणायचं. क्रिया करणाऱ्याला कर्ता म्हणायचं आणि ज्याच्यावर क्रिया घडते त्याला कर्म म्हणायचं. मग या ठिकाणी मित्रांनो, कादंबरीवर क्रिया घडलेली आहे म्हणजे कादंबरी हे कर्म आहे आणि स्वामी काय आहे मग? स्वामी हे कादंबरीचं नाव आहे, त्यामुळे याला काय म्हणायचं? कर्मविस्तार म्हणायचं. ठीक आहे, तर मित्रांनो, रणजित देसाई हा कर्ता आहे कारण यांनी कादंबरी लिहिलेली आहे, म्हणजेच क्रिया कोणी केली? रणजित देसाई यांनी. म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? या वाक्यातील कर्ता कोण आहे? क्रिया करणारा रणजित देसाई, ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक सत्तावीस, खालील म्हण योग्य पर्यायाने पूर्ण करा. कानामागून आली नी डॅश डॅश. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, म्हण काय आहे? कानामागून आली आणि तिखट झाली, म्हणजे ऑप्शन डी हे आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, याचा अर्थ काय असतो की एखादी व्यक्ती पाठीमागून येणं आणि आपल्या पुढे जाणं. ठीक आहे, म्हणजेच काय, एखादा आपला कर्मचारी आपल्या पाठीमागून येतो आणि पदोन्नती होऊन आपल्या पुढे जातो, या प्रकारची ही म्हण आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, विडा उचलणे या वाक्यप्रचाराच्या योग्य उपयोगासाठी खालील पर्यायातून अचूक वाक्य निवडा. मित्रांनो, विडा उचलणे म्हणजे काय? प्रतिज्ञा करणे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. ठीक आहे, आणि आपल्यासाठी हे महत्त्वाचं काय आहे, कारण अफजल खानाने छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याचा विडा उचलला होता हे आपण पाहिलेलं होतं. ठीक आहे, आणि अफजल खानाचा वध कोणत्या किल्ल्याच्या पायथ्याशी केलेला होता याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. प्रश्न क्रमांक एकोणतीस, खालीलपैकी सामान्य नाम ओळखा. मित्रांनो, सामान्य नाम म्हणजे काय, तर सामान्य नाम हे नेहमी समूहवाचक असतं. ठीक आहे, तर जेव्हा एखाद्या विशिष्ट गुणधर्माच्या व्यक्तींचा किंवा वस्तूंचा समूह असतो त्याला एक विशेष नाव दिलं जातं, त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम म्हणायचं. ठीक आहे, तर मित्रांनो, समूहामधील प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळे नाव दिलं जातं, त्याला काय म्हणायचं? विशेष नाम म्हणायचं. मग या ठिकाणी पहा, शाळा काय सामान्य नाम आहे. ठीक आहे, ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. तर नागपूर काय, शहर या सामान्य नामाचं नागपूर हे विशेष नाम आहे. हिमालय काय, पर्वत या सामान्य नामाचं हिमालय हे विशेष नाम आहे. तर नदी या सामान्य नामाचं नर्मदा हे विशेष नाम आहे. ही तिन्ही काय विशेष नाम आहेत, तर शाळा हे सामान्य नाम आहे.
प्रश्न क्रमांक तीस, ते काम खूप मोठे आहे नकारार्थी करा. मित्रांनो सर्व शब्दांचा नकारार्थी शब्द घ्यायचे, काय होणार आहे? खूपसाठी काही, मोठेसाठी छोटे आणि आहेसाठी नाही. ते काम काही छोटे नाही असं आपलं उत्तर होईल. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, मैदानावर मुले खेळू लागली या वाक्यातील संयुक्त क्रियापद ओळखा. मित्रांनो संयुक्त क्रियापद म्हणजे काय? जेव्हा धातुसाधित क्रियापद आणि सहाय्यक क्रियापद मिळून एखाद्या वाक्याला अर्थपूर्ण होतो असं क्रियापद बनतं तेव्हा त्याला काय म्हणायचं? संयुक्त क्रियापद म्हणायचं. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, खेळू हे काय आहे? धातुसाधित क्रियापद आहे, तर त्याला लागली हे सहाय्यक क्रियापद मिळालेलं आहे आणि त्या दोन्हीमुळे मिळून संयुक्त क्रियापद बनलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन सी, खेळू लागले हे संयुक्त क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, अभ्यास या शब्दाची संधी सोडवा. मित्रांनो अभ्यास संधी विग्रह कसा होतो? अभि अधिक आस म्हणजेच अभ्यास, म्हणजे ऑप्शन ए. प्रश्न क्रमांक तेहतीस, साहेबांनी पत्र फाडून फेकून दिले या केवल वाक्याचे संयुक्त वाक्य बनवा. आता मित्रांनो संयुक्त वाक्य कधी असतं? जेव्हा त्या वाक्यामध्ये प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आलेलं असतं. मग मित्रांनो या ठिकाणी कोणत्या वाक्यामध्ये उभयान्वयी अव्यय आलेला आहे? तर ऑप्शन तीन मध्ये आलेलं आहे आणि. आणि हे समुच्चयबोधक प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आलेलं आहे. आणि जेव्हा मित्रांनो एखादं दोन किंवा अधिक केवल वाक्य प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाने जोडले असतं तेव्हा त्याला काय म्हणायचं? संयुक्त वाक्य म्हणायचं. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन सी. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक चौतीस, सदा सर्वदा योग तुझा घडावा या वाक्यातील क्रियाविशेषण कोणते? आता मित्रांनो क्रियाविशेषण कसं ओळखायचं? तर क्रियापदाला कसा, कधी, कुठे हे प्रश्न विचारायचे आणि जे उत्तर येईल ते काय असेल? क्रियाविशेषण असेल. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा क्रियापद काय आहे? घडावा. मग मित्रांनो कधी घडावा? सदा सर्वदा. मग या ठिकाणी मित्रांनो सदा सर्वदा हे उत्तर येते, म्हणून या ठिकाणी काय आहे? सदा सर्वदा हे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आलेलं आहे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे, सदा सर्वदा हे क्रियाविशेषण आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, पुढील शब्दाचा योग्य विग्रह करा. सज्जन. मित्रांनो सद्भावनासारखाच याचा देखील विग्रह होतो, सत अधिक भावना सद्भावना, त्याचप्रमाणे सत अधिक जन सज्जन. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? ऑप्शन अ. प्रश्न क्रमांक छत्तीस, मुलगा चांगला खेळतो या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. आता मित्रांनो काय करायचं? क्रियापदाला कसा, कधी, कुठे हे प्रश्न विचारायचे. मग मित्रांनो मुलगा कसा खेळतो? चांगला खेळतो. मग चांगला काय आहे? क्रियाविशेषण आहे. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, काळाचे मुख्य प्रकार किती आहेत? मित्रांनो काळाचे मुख्य प्रकार किती? तीन, भूत, भविष्य, वर्तमान. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? ऑप्शन सी तीन. तर मित्रांनो याचे पुढे प्रत्येकाचे तीन तीन प्रकार पडतात. प्रश्न क्रमांक अडतीस, केर डोळ्यात फुंकर कानात याचा अर्थ काय? आता मित्रांनो आपण एक अलंकार पाहिला होता असंगती, म्हणजे काय?
कारण एका ठिकाणी असणं आणि उपाय दुसऱ्या ठिकाणी करणं, अशाच प्रकारची ही म्हण आहे. काय याचा अर्थ की दुखणे एक असणं आणि उपाय दुसराच करणं, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? ऑप्शन बी, चुकीचा उपाय करणे. ठीक आहे. त्रास डोळ्याला होतोय परंतु कानात फुंकलं जातंय, म्हणजे काय? चुकीचा उपाय केला जातोय. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, आजी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. मित्रांनो, आजी म्हणजे काय? आता असलेला, त्याच्या विरुद्ध कोणता असेल? आता नसलेला म्हणजे मागचा, म्हणजेच माजी. ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, तळे या शब्दाचे अनेकवचन कोणते? मित्रांनो, पाण्याचा जो साठा असतो त्याला काय म्हणतात? तळे म्हणतात. तर याचं अनेकवचन काय होतं? तळी. जेव्हा एकारांत नपुंसकलिंगी नाम असतं तेव्हा त्याचं अनेकवचन होतं ना ते इकारांत होतं, म्हणजे या ठिकाणी तळेचं काय होतं? तळी होतं, म्हणजे ऑप्शन डी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, भाषा म्हणजे काय? मित्रांनो, भाषा म्हणजे काय? तर विचार व्यक्त करण्याचे आणि संवादाचं साधन, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? ऑप्शन सी, विचार व्यक्त करण्याचे साधन. प्रश्न क्रमांक बेचाळीस, दररोज प्रसिद्ध होणारे वृत्तपत्र या शब्दसमूहासाठी एक शब्द निवडा. आता मित्रांनो, काही विशिष्ट काळाने प्रसिद्ध होणाऱ्या वृत्तपत्राला किंवा त्या पत्रिकेला काय म्हटलं जातं? नियतकालिक म्हटलं जातं. विशिष्ट काळाने झालं तर नियतकालिक. तर मित्रांनो, त्याचे प्रकार कोणते आहेत? दैनिक म्हणजे दररोज प्रकाशित होणारं, पाक्षिक म्हणजे दर पंधरा दिवसांनी प्रकाशित होणारं, मासिक म्हणजे प्रत्येक महिन्याला प्रकाशित होणारं. तर मित्रांनो, साप्ताहिक म्हणजे आठवड्याला प्रसिद्ध होणारं, वार्षिक म्हणजे वर्षाला प्रसिद्ध होणारं आणि द्विवार्षिक म्हणजे दोन वर्षांनी प्रसिद्ध होणारं. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे? दररोज प्रसिद्ध होणारे म्हणजे काय? दैनिक, ऑप्शन ए. ठीक आहे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, कोल्ह्यांची डॅश डॅश असते. मित्रांनो, कोल्हे जे ओरडतात त्याला काय म्हटलं जातं? कोल्हे कुई म्हटलं जातं, म्हणजे ऑप्शन डी. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, निळकंठ हे कोणत्या देवाचे पर्यायी नाव आहे? मित्रांनो, हा एक समासिक शब्द देखील आहे. निळकंठचा विग्रह कसा होतो? निळा आहे कंठ ज्याचा असा तो भगवान शंकर. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी निळकंठ हे कोणाचं नाव आहे? भगवान शंकराचं नाव आहे, म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, मोजके असे बोलणारा समूहदर्शक शब्द ओळखा. मित्रांनो, मोजके बोलणारा म्हणजे कमी बोलणाऱ्या व्यक्तीला काय म्हटलं जातं? मितभाषी म्हटलं जातं, म्हणजे ऑप्शन ए आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, याच्यासारखा आणखी एक शब्द आहे कोणता? मितव्ययी, म्हणजे काटकसरीने खर्च करणारा किंवा कमी खर्च करणारा. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, तुम्ही तर अतिविद्वान आहात नक्की या वाक्यात डॅश डॅश अलंकार आहे. मित्रांनो, या ठिकाणी व्याजस्तुती हा अलंकार आहे, कारण या ठिकाणी एखादी गोष्ट जितकी आहे त्यापेक्षा जास्त वाढवून किंवा त्याच्या उलट सांगणे.
याचा अर्थ काय? व्यासस्तुती. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? Option D. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, खालीलपैकी डॅश डॅश हा शब्द मूळ मराठी भाषेतील नाही. आता मित्रांनो बटाटा कोणत्या भाषेतून आला? पोर्तुगीज भाषेतून आला. पेशवा फारसी भाषेतून आला आणि जाहीर हा अरबी भाषेतून आला. मग मित्रांनो तिन्ही शब्द मराठीतील आहेत का? नाही आहेत. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? ऑप्शन डी वरील सर्व. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, शेवट करणे यासाठी डॅश डॅश हा वाक्प्रचार आहे. मित्रांनो शेवट करणे म्हणजे काय? इतिश्री करणे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय? Option A. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दांची चुकीची जोडी ओळखा. मित्रांनो या ठिकाणी पहा, अनुज अग्रज म्हणजे आधी जन्मलेला नंतर जन्मलेला. त्यानंतर बी शुद्ध पक्ष कृष्ण पक्ष. तर मित्रांनो शुद्ध पक्ष आणि कृष्ण पक्ष ह्या दोन्ही समानार्थी शब्दांची जोडी आहे. ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी शुद्ध पक्ष म्हणजे काय? अमावस्येनंतर पौर्णिमेपर्यंतचा कालावधी, तो त्या पंधरा दिवसाच्या कालावधीला काय म्हणायचं? शुद्ध पक्ष किंवा कृष्ण पक्ष म्हणायचं. आणि पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या कालावधीला काय म्हणायचं? त्या कालावधीला मित्रांनो शुक्ल पक्ष म्हणायचं. म्हणजे या ठिकाणी हे दोन्ही काय आहेत? समानार्थी शब्द आहेत. याच्या विरुद्धार्थी कोणता आला असता? शुक्ल पक्ष आला असता, परंतु या ठिकाणी नाहीये म्हणून ही चुकीची जोडी आहे. ठीक आहे, ऑप्शन बी आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पन्नास, एकाच काळात हयात असणारे म्हणजे. मित्रांनो एकाच काळात हयात असणारे यांना काय म्हणायचं? समकालीन. म्हणजे ऑप्शन सी आपलं उत्तर आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो हे होते मराठी व्याकरणावरील आणि मराठी विषयावरील पोलीस भरती दोन हजार चोवीसला विचारलेले प्रश्न. तर मित्रांनो जर तुम्हाला पोलीस भरती दोन हजार चोवीसला झालेल्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या आहेत आणि त्यांची आन्सर की उत्तरपत्रिका देखील पाहायची आहे, तर मित्रांनो हे सर्व आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेलं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे आणि ह्या सर्व पी डी एफ तुम्हाला अगदी फ्री मिळतील. तर मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर या व्हिडिओबद्दल काही अभिप्राय असतील किंवा काही शंका असतील तर आपले अभिप्राय आणि शंका आम्हाला व्हॉट्सॲप, टेलिग्राम किंवा कमेंटद्वारे कळवा. तर मित्रांनो जर तुम्ही पोलीस भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांची तयारी करताय तर याचसारखे व्हिडिओ पाहून त्या परीक्षांसाठी सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.